नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. NEP 2020 अर्थात बदललेले नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे कौशल्यावर आधारित असे केंद्र सरकारचे धोरण आहे. त्यानुसार 21व्या शतकात शालेय वयापासून विद्यार्थ्यांमधून दर्जेदार उच्च शिक्षणाचे उद्दिष्ट चांगले, विचारशील, उत्तम आणि सृजनशील व्यक्तिमत्व विकसित होणे आवश्यक आहे. एखाद्या व्यक्तीला सखोल पातळीवर स्वारस्य असलेल्या एका किंवा अधिक क्षेत्रात सक्षम करणे हा या धोरणाचा मुख्य हेतू आहे. शालेय जीवनात विद्यार्थ्यांना बऱ्याच गोष्टी आवडतात. मात्र त्यांना त्या कृतीमधून आणता येत नाहीत. या गोष्टी मुलांना मातृभाषेत आणि कलाकौशल्याचा आधार घेऊन शिकवल्या गेल्या तर त्या अधिक परिणामकारक ठरतील. हा या धोरणातील महत्त्वाचा भाग आहे. याचसाठी लेंड अ हँड इंडिया लाही या संस्थेच्या वतीने नवीन शैक्षणिक धोरण 2020 व राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यावर आधारित कौशल्य शिक्षणाचे महत्त्व, व्याप्ती व अंमलबजावणी आयोजित केला जातो. रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बेडग या विद्यालयात देखील नुकताच हा कार्यक्रम सादर झाला. पुणे येथून आलेले लाही या संस्थेचे प्रतिनिधी प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक मयूर लाड, विनायक जोशी आणि प्रवीण डोणगावे यांच्या टीमने विद्यार्थ्यांसोबत मनमोकळ्या गप्पा मारल्या. त्यांची आवड, छंद जाणून घेतले. कौशल्य शिक्षण काळाची गरज या विषयावर ऋतुराज नागरगोजे आणि स्नेहल संकुनट्टे या विद्यार्थ्यांनी अभ्यासपूर्ण भाषण केले. मयूर लाड यांच्यासोबत विद्यार्थ्यांनी कौशल्याधिष्ठित शिक्षणाची प्रबोधनपर गाणी गायली. त्याचबरोबर जीवनमूल्यांवर आधारित नृत्य सादर केले. या जनजागृती कार्यक्रमासाठी रयत शिक्षण संस्थेतील सर्व शाळांमधून पहिली निवड होण्याचा मान न्यू इंग्लिश स्कूल बेडग या विद्यालयाला मिळाला. स्वागत हनुमंत म्हेत्रे सर यांनी केले. प्रास्ताविक मयूर लाड यांनी केले. सूत्रसंचालन सरिता माने पाटील यांनी केले. पर्यवेक्षिका उज्ज्वला ढेरे यांनी आभार मानले.